कोल्हापुरात दिव्यांग बांधवांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी महत्त्वाची बैठक पार पडली. दिव्यांग व्यक्तींना परावलंबी वाटू नये, त्यांना समानतेची वागणूक मिळावी यासाठी सर्व विभागांनी सजग राहावे, अशा कडक सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. दिव्यांग हक्क अधिनियमन दोन हजार सोळाच्या अंमलबजावणी संदर्भातील जिल्हास्तरीय त्रैमासिक आढावा बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांग हक्क अधिनियमन दोन हजार सोळाच्या अंमलबजावणीबाबत त्रैमासिक आढावा बैठक झाली. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट निर्देश दिले की दिव्यांग बांधव समाजाचा महत्त्वाचा घटक आहे आणि कोणत्याही विभागाकडे अखर्चित निधी राहू नये. दिव्यांगांसाठीच्या योजनांमध्ये कोणतीही त्रुटी राहणार नाही याची खात्री करावी. यावेळी U D I D आधार संलग्नीकरण, सामाजिक योजना, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, विमा संरक्षण, घरकुल योजना तसंच विविध आस्थापनाविषयक बाबींचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. बैठकीला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, मनपा उपायुक्त पारितोष कंकाळ, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी सुवर्णा सावंत, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, महिला आणि बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस आणि पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.